आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
शेतकरी कर्जमाफी तसेच पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च MSCRGS मधून करणे आणि दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन देण्यासाठी 11 एप्रिल रोजी रात्री उदगीर जळकोटचे आमदार संजय बनसोडे यांच्या घरासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मशाल आंदोलन करून निवेदन देण्यात आले. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद तेलंगी, महिला जिल्हाध्यक्षा प्रेमलता भंडे, तालुका अध्यक्ष रविकिरण बेलकुंद्रे, शहर प्रमुख शहाजहान शेख, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सूर्यभान चिखले, जळकोट तालुका अध्यक्ष संग्राम गायकवाड, शहर संपर्क प्रमुख अमित खंदारे, तालुका कार्याध्यक्ष महादेव आपटे, प्रहार कामगार नेते माधव शेळके, प्रहार कामगार अध्यक्ष मोशाभाई शेख, कामगार शहर अध्यक्ष मोहम्मद शेख, हसन शेख, शहर सचिव बालाजी बिराजदार, तालुका संघटक आनंद गव्हाणे, सरचिटणीस गुणवंत बिराजदार, तालुका सरचिटणीस रामेश्वर स्वामी, शहर संघटक मधुकर गायकवाड, बालाजी बुर्ले, दत्ता राघू, अविनाश शिंदे आदींनी निवेदनावर स्वाक्षरी करून आंदोलनात उपस्थित राहून आमदार महोदय निवासस्थानी नसल्याने पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आम्ही आपणास कळवतो की महाराष्ट्र शासनाने निवडणुकीपूर्वी सर्व पक्षीय आमदार महोदयांनी त्या त्या पक्षाची निवडणूक जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा विचार करता आसमानी संकट व वाढत्या महागाईमुळे शेतकरी कर्जाच्या खाईत बुडालेला आहे. महाराष्ट्रात दिवसाला 7 शेतकरी आत्महत्या करत आहेत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड यांच्यानुसार शेतकरी आत्महत्या करत असल्याचे सिद्ध झालेले आहे. अशी परिस्थिती असताना विधानसभेमध्ये निवडणुकीच्या काळात आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अशी जनतेला साद घालून निवडून आलेले आमदार महोदय कर्जमाफीच्या संदर्भात चकार शब्दही काढत नाहीत अथवा त्या पक्षाचे प्रमुख या संदर्भात भूमिका घेत नाहीत. एप्रिल महिन्यामध्ये 11 एप्रिल रोजी शेतकऱ्यांचा असूड लिहिणारे, शेतकऱ्यांच्या समस्येला वाचा फोडणारे स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती तसेच भारतीय संविधानाच्या बळावर आमदार महोदय लोकशाहीचे प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करत आहेत, तो हक्क देणारे संविधान निर्माते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या महापुरुषांच्या विचारांचे स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा दुपट्टा आणि छत्रपतींचे नाव घेऊन सत्तेत आलेले सरकार यांच्या विरोधात शेतकरी आत्महत्या करत असताना कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज आणि पेटती मशाल घेऊन सर्व कार्यकर्ते वंदनीय बच्चूभाऊ कडू, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात शेतकरी कर्जमाफी तसेच पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च MSEGCS मधून करण्याबाबत आणि दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये किमान मासिक मानधन देण्याबाबतच्या मागण्या घेऊन आलो आहोत. तेव्हा आपण विधानसभेमध्ये आवाज उठवावा व आमच्या रास्त न्याय मागण्या मान्य करून सर्व शेतकरी आणि दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, याकरता या मशालीचा उजेड आपण विधानसभेपर्यंत न्यावा, यासाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. शेतकरी कर्जमाफी असेल, दिव्यांगांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर पेरणी ते कापणीपर्यंतच्या खर्चाचा विषय असेल, हे सर्व विषय विधानसभेच्या येत्या अधिवेशनामध्ये आवाज उठवावा, यासाठी आमदार संजय बनसोडे यांच्या उदगीर निवासस्थानी सर्व प्रहार पदाधिकाऱ्यांच्या वतीने मशाल आंदोलन व निवेदन देऊन करण्यात आले.